हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय झालं भावा बहिणींचा झाला का चहा पाणी? तर भावा बहिणींनं आता लय चहाची तलब होती मला बी, पण काय आपला चहा बंद झाला आहे, पिव नाही नाही प्यायचा. तर जाऊ द्या मरू द्या, किती बी ध्यान झालं तरी भावा बहिणींना मी काय करते, गरम पाणी करून पिते. असं गरम पाणी ही आंघोळ पांघोळ केली की आपलं गरम पाणी करायचं आणि प्यायचं. तर चहा सांगितलंय बरं का काल चहा प्यायला मला, की म्हणले चहा प्यायचा पण नुसती बुकणी टाकायची आणि कडवून प्यायचं. तर म्हणलं नको मला, तर मग किती वेळा तुम्ही प्या, पण म्हणलं मला नको बाबा आता नाही चहा, ना चहाचं नाव बी घ्यायचं नाही आणि गोष्ट बी नाही. तर आता आवेदानाने बघा केलं इथंच काम, चार पाच दिवस इथं त्याचं काम होतं, मग ते घरीच जेवा यायचा आपला. आता भावा बहिणींनं तुम्ही काय म्हणताय की हे म्हातारे किती चाबरे, हे चांगली पूनम ताईकडं राहा हे म्हणलं तर राहत नाही काय नाही. तर भावा बहिणीनं कसं राहायचं, कसं राहायचं सांगा की. त्या आवीच्या जेवणा खावणाची सोय नाही, ही नाही, आणि तुम्ही तर बघताय कसं आहे ती. हं? त्यांची तर भांडणं, आणि मग पाहुण्यानं राहायचं एकीकड, हिनं राहायचं एकीकड पोरं घेऊन, आणि आपलं तिथं अनेक दुकान कसं मांडायचं. म्हणून भावा बहिणीनं आपण सगळा विचार करतो की आपल्या घरी काय असेल ते असेल, आजारी असो किंवा कसं असो, आपल्या आपल्या घरी. आता भावा बहिणीनं त्यांचे सारखं ते तसं ही, मग ते आपल्याला बरं वाटेल का, म्हणून भावा बहिणींनो नाही राहिली मी. आता बघितलं ना तुम्ही, बघताय ना कसं आहे काय आहे कसं चाललंय, मग ती आपल्या जीवाला बरं वाटेल का. म्हणून भावा बहिणीनं मला कसं वाटतं की किती बी आजारी असलं काय झालं तरी आपल्या आपण घरी, आपापल्या घरी लोळायचं घोळायचं काय बी व्हायचं. आता त्या पूनमला तिचं ते आपलं टेन्शन, आणि आणि माझं कशाला तिला टेन्शन देत बसू. म्हणून भावा बहिणीनं असं आपल्याला नको वाटतं कुठंच राहाय. हे किती एक आठ दिवस दोन दिवस राहिलं तर चालेल भावा बहिणींनो. आपण चार चार अन पाच पाच महिने राहायचं म्हणल्यावर ते मला नाही योग्य वाटत भावा बहिणींनो. बघा मस्त तुम्ही म्हणताय हे बरोबर आहे. आणि आता योगिताच्या इकडं पण गेलो आपण राहिलो ही तरी बी ती पाहुणा बाहेर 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 तुरांगतो आपण हे असल्यावर. मग आपल्यासाठी कशाला प- एखाद्याच्या परपंचात हे चांगला परपंचात चाललेला चांगला हे झालेलं आपल्यासाठी कशाला बहा भांडणं तडणं ही काय म्हणून भावा बहिणीनं मला राह वाटत नाही व कुठं. एक एक दोन तीन दिवस राहणार असं भरपूर दिवस राहायचं तर मला अवघडच वाटतं ना, आपण राहतच नाही कुठंच. असं वाटतं आपल्याला काय बी झालं आणि कसं बी झालं तरी आपापल्या घरी. मग भावा बहिणीनं आपली लेकरं आहेत म्हणून आपल्याला बघत्यात देखत्यात. असं आबा आपल्याला बघितल्यालं ही पटल का त्यांच्या माणसाला ही की आपलीच आईबाप बघत्यात, आपलंच हे करत्यात. म्हणून भावा बहिणीनं सोयऱ्यांच्या दारात राहायचं बी योग्य वाटत नाही, म्हणून मी नाही जात कुठं, नाही राहत हो का असं असं माझं म्हणणं आहे. आणि आपल्याला काय जर व्हायला लागलं तरी आपण सारखंच म्हणायचं का की पुन्हा माझं ही दुखतंय, पुन्हा माझं ते दुखतंय. मग आणि पुन्हा पण काय म्हणायचे की बाई आई तुझं ही दुखतंय ते दुखतंय सारखं, तर म्हणजे तसं चिडतं व माणूस, म्हणजे सारखं दुखतंय खुपतंय असं सारखं झुरत बसलं ही म्हणजे माणसाला अवघडच वाटतं की भावा बहिणींनो. मग मला काय वाटतं की असं नको वाटतं कोणाच्यात की आपलं सुख संग दुःख संग आपल्या आपल्याला आपल्या घरी काय असेल ते असेल. मग ज्याने त्याने विचारायचं काय होतंय ग तुझ्या आईला, कसं क क हाय का ग बरं तुझ्या आईला, काय झालं ग तुझ्या आईला, कशामुळं असं होतंय ग. मग आता ते बारा फानगाड्या फोडण्यापेक्षा मग भावा बहिणीनं नको म्हणलं, आपल्याला नाही आवडत. राहायला आठ दिवस चार दिवस म्हणजे बरं असतं भावा बहिणीनं, लय दिवस राहणं बी उपयोगीचं नसतं. मग ते आपल्या घरी कसं का असाना असलं जेवण असलं नसलं नसलं आपलं आपलं दुखाय खुपाय लागलं तर आपलं बसायचं एकट्याने झोपायचं हे करायचं. आता मस्त माझी पूनम लेक आहे आणि आपण जरी सारखं झोपून असलं ही म्हणजे आता तिच्या घरी पण चार आया बाया येत्यात हे वाट्यात की पूनम काय झालं तुझ्या आईला, काय होतंय तुझ्या आईला, हे असं सारखं प्रश्न विचारणार ना माणूस. आणि ती आपलं मिशन काम करती की पग ती तसलं ब ही करती आणि कपडे शिवाय येत्यात ही बायका तिच्याकड, जम्पर हे टाका येत्यात. मग विचारतच की माणूस पंधरा वीस मिनटं घालावतच की नवीन माणूस हे दिसल्यावर. तर म्हणलं कशाला टेन्शन आपलं, जावं म्हणलं आपलं आवे चाललाय तर. तर भावा बहिणींनो मी तिकडून आली या तरी आपलं काय दवाखाना नाही, आपला दवाखाना हे चालूच आहे. आणि आपल्याला बरं वाटलं तर आपण कामाला जाऊ शकतोय ना, का आपण घरी बसून खाणार आहे? नाहीच ना. मग आता का मला आलतं माझ्या लाडक्या बहिणीचं पैसे आपल्या भावाने पाठवलं होतं लाडक्या बहिणीचं पैसे. तर ते भावा बहिणीनं माझं पैसे मी घेतलं आणि मला दवाखान्याचा इलाज केला. आणि ती आपल्या भावाने, लाडक्या भावाने नसतं तर पैसे पाठवलं तर माझी तब्येत काय ठीक नव्हती. आणि घडीतच लगेच कमी तरी होतं आहे, जादा तरी होतं आहे, असं माझं अवसान गेल्या तरी हो गेल्यागत तरी होतं आहे, नाहीतर असा पासा पाकच गळाटा होतो आहे. तर भावा बहिणींनो, कोण कोण म्हणतंय काय काय भाऊ बहिणीला आवडतंय, कोण कोण भाऊ बहीण काय म्हणतात की हिची तोंड बघायची इच्छा नाही आणि हिच्या को हिला कोण हिची कोण दया करायचं नाही. तर भावा बहिणींनो, करायची असली तरी करा दया, नसली करायचं तरी नका करू. मी काय तुम्हाला भांडते का मी तुम्हाला काय शिव्या देते की माझी मायाच करा आणि काच तुम्ही करत नाही. तर भावा बहिणींनो, तुम्हाला वाईट वाटलं किंवा तुमच्या आलं मनाला इच्छा तर मला माझी माया करा, माझं इडीव बघा. आणि तुम्हाला लईच राग माझा येत असेल काय काय भाऊ बहिणींना, मग ती तुमची इच्छा, मी कशाला काय म्हणू. आता योगिताचं माझं ब ब ही झालेलं म्हणजे मी असल्या अवस्थेत आणि त्या योगिताचा एक त्रास. आता ती काय म्हणली की हिनं माझं असं केलं, तिनं माझं तसं केलं. तर आता आपली भाऊ का बहीण काय म्हणते की त्या कुत्रीच्या दारात कशाला राहिली. आता मी कुत्री, आ मी तिची आई असताना मी कुत्री, मग होतच राहतं. कोणाला बी त्रास येतो, दुखण्या भाज्याच्या माणसाला टेन्शन दिल्यावर त्रास येतो, हे होतो. तरी भावा बहिणीनं मी त्या योगिताला काय सुद्धा बोलले नाही. हां, आणि प्रत्येकाचा बोज माझ्या आहे बघा, प्रत्येकाचा बोज. हे म्हणतंय माझं तो असं केलं, हे म्हणतंय मग तो, तो तसं केलं. अरे पण माझ्या दुखण्या भाण्यानं माझ्या ह्याने मी झाले या एकोळ, माझे मला काय सुसाना आणि तुमच्या भांड भांडणार तुमच्या ह्याच्यात अरे माझं का तुम्ही हाल करताय मी म्हणते या. हा, तुमचं तुम्हाला काय मी भांडा म्हणते का, तुम्हाला मी नीट राहू नका म्हणते का, तुम्हाला परपंचा करू नका म्हणते. आला का माझा काय त्रास नसताना सुद्धा कशाला मला त्रास देताय, कशाला मला टेन्शन करताय. आता भावा बहिणीनं हातावर कर्तव्य एवढं आपण बघितलं. आता ह्या बी काय म्हणतो की माझं वाटोळं झालं, माझं असं झालं, माझं तसं झालं, माझं कोण बघानातच, माझं कोण हेच कराना. आता आणि मला काय म्हणतात ही म्हातारी लय ह्या अशी आहे, लय तशी आहे, ल काय लय हाय म्हणतात. तर मग मी हुशार असती, चांगली असती किंवा अशी एकटी फिरणारी असती तर मी चॅप्टर असती किंवा हुशार असती. असं मला एकटीला कुठंसुद्धा जावं वाटत नाही. मी मुलकाची भिकडी, मला दवाखान्यात एकटीला जावं वाटत नाही. परत गावागावताराला मला एकटीला जावं वाटत नाही. आता जी हुशार बनेल असेल ती गेली आणि मी कशाची हुशार आणि मी कशाची ही हा जिथं हुशारपणात वागलेल्या, हुशारपणात राहणाऱ्या त्या लगेच पुचकळे वळागत्या तर निघून जाते त्या. म्या काय कोणाला हाकाललंय का, कोणाला जा म्हणली का, कोणाला मी बोलती का, कोणाला चालती? हा आता काय म्हणतात, म्हणून तर सून गेली. मग आता ती हुशार होती, चॅप्टर होती म्हणून गेली. अशी गळ गळी गळपांडे असते तर राहिली असती आवेपशीच. मग हुशार बायनं वळखलं की ही कसं हाय काय हाय, ते जे ते गेले, मग तिचा ना आपला काय संबंध आहे, गेलेली गेलीच की. तर भावा बहिणींनो, आपण पहिलं हे करत होतो, औषध गोळ्या घेत होते, त्याने मला कसलाच फरक पडत नव्हता. कसला म्हणजे कसं असं जिनभर फरक नव्हता की लय ज्यादाच काहीतरी व्हायचं, ज्यादाच काहीतरी व्हायचं. तर भावा बहिणीनं काल आपण मोठ्या हॉस्पिटलला गेलतो. त्यांनी त्या मॅडमने चा चांगले आपले तपासलं ही चांगलं ही, त्यांनी सगळ्या औषध गोळ्या चांगल्या व्यवस्थित दिल्या. तर भावा बहिणीनं खोटं काय बोलायचं आहे, आज आपली तब्येत जरा बरी आहे. मग मला काय म्हणायचं आहे भावा बहिणीनं, चांगलं माणूस असल्यावर, चांगलं केल्यावर, काय जीवाला होत नसल्यावर माणूस चांगलंच आहे म्हणणार की ब. की आता मला उठल्या उठल्याच योगिताने विचारलं की आई तुला आली का गं झोप राती? तर म्हणलं आली झोप मला राती. परत म्हणली तुझ्या अंगात आग ही व्हायला लागली का? तर म्हणलं आता म्हणलं इतकी नाही आग होत होती भावा बहिणीनं आग, पण तळव्यात आणि गोठ्याच्या खालनं बघा आग होती, गोठ्याच्या खाली, म्हणजे एवढी पूर्ण नाही आपली क्लिअर झाली, पण शरीरात ही लय होत होती ना, अशी माझी तलकी तलकी व्हायची ती कमी आली आहे. आणि आता काय होत्यात, नुसत्या मुंग्या येत्यात मुंग्या. मग आता त्या काय म्हणल्या की एवढ्या गोळ्या औषधं महिन्याच्या दिल्यात भावा बहिणींनो, एवढ्या गोळ्या औषधं संपवा आणि परत या. तर आपण काय म्हणलं भावा बहिणींनो, आपल्याला परतच्या महिन्याला पैसे लागणारच, की आत्ता आपलं गेल्या तेवढंच पैसे आपल्याला लागणार आहेत. तर म्हणलं आपलं बरं हे वाटायला लागलं की आपलं तेवढं पैसे गोळा करायचं आणि आपल्या जीवाचं बघायचं आहे म्हणल्यावर आपल्या जीवासाठी तर आपल्याला जावंच लागेल भावा बहिणींनो. आता काल द दवाखान्यात माझे मी नंबरला बसली तिथं एकटीच, कवा नंबर येईल कवा काय होईल, मग तिथं एकटी आपली बसली. ही पोर आपली फिरत होती इकडं तिकडं. आता भावा बहिणीनं मी आजारी म्हणल्या मलाच बसावं लागणार ना तिथं. मग परत एक सिस्टर आली, त्या म्हणल्या अहो आजारी पेशंटला कशाला उभा केलं, हे तुमच्यातला एक जण कोणीतरी उभा राहा. मग राहिले बरं का ती आमची. परत मला म्हणल्या जा बसा. म्हणजे इथनं गेल्यापासून तर मीच बसली होती नंबरला भावा बहिणींनो. योगिता म्हणले मी जरा बाहेर नाही ती बस आहे नंबरला. तर मी म्हणलं तुम्ही बाहेर चालल्या इथं नंबर हे आल्यावर क कसं कळायचं आणि काय. तर भावा बहिणीनं ते मोठं हॉस्पिटल आहे. मग ते जिथं नंबर लावला तिथं मी गेली, त्यांना म्हणलं की नंबर आमचा कितवा आहे हो. मग ते म्हणलं चौदावा नंबर आहे मावशी तुमचा, तुम्हाला बोलावतो बराबर. मग भावा बहिणीनं चौदावा नंबरने मग आपल्याला बोलावलं आणि मग ती तिथं मी उभा राहिली. मग परत आवेला म्हणलं योगिताला आण रं बोलवून, नंबर आलाय म्हणा. मग भावा बहिणीनं योगिता आली ही, परत आमची ती सून पण आली. मग ती सगळ्यांनी आत घेतलं, आम्ही तिघी पण आत गेलो तपासताना. मग त्या म्हणल्या की काय होतं आहे तुम्हाला मावशी? तर म्हणलं असं असं होतं आहे. तर त्या म्हणल्या तुम्ही टेन्शन लई घेताय. आता भावा बहिणीनं कशाचं टेन्शन, मी कोणाचं टेन्शन बिन्शन काय घेत नाही. फक्त ही माझ्या दुखण्याचं टेन्शन, ही अंगात आग झाली काय झालं की इतकं मला टेन्शन यायचं ना की मापाच्या बाहेर असं वाटायचं काय करून काय नाही, असं मला सुखच लागत नव्हतं. आणि मग ते म्हणल्या अजिबात टेन्शन हे घ्यायचं नाही तुम्ही. आता म्हणलं मी कशाचं टेन्शन घेतील, कोण मला टेन्शन देत आहे, ज्याच्या त्याच्या मार्गाने जिते आहेत. म्हणलं मला नाही कोण टेन्शन देत, फक्त म्हणलं माझ्या दुखण्याचंच मला टेन्शन येतं आहे की मला असं का झालं, मला असं व्हायला नव्हतं पाहिजे, माझा कामधंदा बी बुडला, सगळं झालं, आपल्या हातावलं पोट भावा बहिणीनं, ज्याच्या त्याच्या परपंचात जिती. मग आपण सारखं कोणाला म्हणायचं की मला ही दे, मला ती दे, मला ही लागतंय, मला ती लागतंय. भावा बहिणीनं आता आपल्याला सारखं गोळ्या औषधाला पैसे लागणार, ह्याला होणार, म्हणजे सारखं म्हणजे सारखंच आता ते मरेपर्यंतच आपल्याला ही होणार आहे, औषध गोळ्या घ्यावा लागणार आहे भावा बहिणींनो. तर कशाला वाईट वक्त बोलताय हे होताय काय, अहो माणसाच्या जन्मात अर्थ नाही भावा बहिणींनो. एखाद्या माणसाच्या शरीराला भुंगा लागला ना तर त्या माणसाचं सुद्धा काय खरं नसतं भावा बहिणींनो. तर हाय आपलं जिवंत तवर काढायचं इटपोर इडे ही तेवढंच काय आपलं चार पैसे आलं तर आपल्याला गोळ्या औषधाला ह्याला होत्याला भावा बहिणींनो, म्हणून मी इडेव काढते व. आता आपलं कामधंदा बी बंद झाला आहे, आपल्याला तर अजून दोन तीन महिने झाला अजून बरंच वाटाना. आणि करायचं काय आणि कसं कामाला जायचं आणि इतक्या लांब लांब कसं चालत जायचं भावा बहिणींनो, ही एक डोक्यात विचार. मग ते असं विचार करत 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 असं आपण एकटं झोपलं की असं विचार करत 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 मग लगेच माझी बी पी वाढते या. तर ती एवढ्या मोठ्या डॉक्टरीनबाईसुद्धा मला म्हणल्या की तुम्ही काहीतरी विचार करता, नेमकं तुमच्या डोक्यात काहीतरी आहे. तर मी म्हणलं डोक्यात काय नाही माझ्या, कसलंच काय नाही, फक्त म्हणलं या की मला असं का होतंय, मला तसं का होतंय, एवढंच माझ्या डोक्यात आहे. आणि तेवढाच विचार मी करत बसते की आपलं कसं व्हायचं, आपलं काय व्हायचं, आपल्याला का असं झालंय, आपल्याला का तसं झालंय, तेव्हा का हेच माझ्या डोक्यात सारखं. मग काय करायचं, आपलं घरचं काम असेल ते आम्ही कामाला चालला की त्याला आपला डबा हे करून द्यायचा. तर भावा बहिणीनं आता आता इथं सध्या कामाला आहे, ते दुपारला जेवा येतो, मग उशिरा स्वयंपाक केला तरी चालतं. मग तो कामाला गेल्याच्या नंतर ही मग मी स्वयंपाक करून ठेवते, ही मग ते येऊन त्यापला तो जेवतो. तर भावा बहिणींनं मी आज काय केलं तर वांग्याचं कालवण केलं, तर वांग्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी. तर भावा बहिणींनो एक एक कुटाणा आहे का हो माझ्या मागं, ती आवी तर लई तरमाळा राहती, म्हणला तू काय बी करत बसती आणि कसं बी करत बसती. आता भावा बहिणीनं मी तळली होती दोनच वांगी, दोन वांगी होती ते तेवढी तळली. आणि म्हणलं आता आपण जेवायचंय म्हणल्यावर दोनच वांगी तळल्या, तर मग म्हणलं कशाला हे करायचंय. मग आवेनं काय केलं, परत मी स्वयंपाक हे सगळं करून असे झोपली, म्हणलं कवा येत्याल तवा जेवावं. तर भावा बहिणीनं काय केलं, त्याने आणलं मुळं, ते तसलं दोन तीन मुळं आणल्या. मी काय परत डोक्यात विचार केला झोपू झोपून की म्हणलं बाया की ही दोन वांगे तळ्यात म्हणल्यावर पुरायचं नाही जेवाय बसल्यावर. मग भावा बहिणीनं ती मुळं मी खसा खसा धुतलं, धुतल्याच्या नंतर कापलं आणि कापायला लागले मी ती मुळं, ती कापायला लागले मी असं कापायचे लागले असा मुळा धरून. तर काय सांगायचं भावा बहिणीनं, चाकू माझ्या अंगठ्यात आरपारच शिरला, आरपार शिरला. हे असंच उ उलटच काताड झाला, अशी रक्ताची धारच लागली. मग तेव्हा का त्या फडक्यात मी असं ते रक्त धरलं, म्हणलं प पोरांना जर दाखवलं तर म्हणलं लय वराडत्याल की तू नाही ते उद्या कर, हे कशाला करते. तर माझा मी गपचिपच अंगठा बांधून ठेवला. तर भावा बहिणीनं मग मी सकाळ उठून योगीला दा दाखवलं, योगिताला म्हणलं हो मला इतकं कापलं या. तर मला म्हणल्या काय तुला घेणं होतं त्या मुळ्याचं आणि कशाला. तर मी कसं म्हणलं भावा बहिणीनं ते मुळा चिरून म्हणलं आपलं असा उकळी टेचावा आणि म्हणलं त्याची ही बनवावी चटणी चांगली. तरी भावा बहिणीनं त्या फडक्यात मी रक्त धरलं, परत त्याच्यात ही मिसरी भरली म्या आणि असं बांधून टाकला अंगठा. मग दाखा तर म्या म्हणलं मला इतकं कापलं र असं. मग ते लागला तरमाळा, म्हणला तुला काय घेणं होतं काय होतं, तू मनाचंच करतीन सगळं, कशाला केलं. तर मी म्हणलं अरे जेवाय बसल्यावर कमी पडू नाही म्हणून मी ही बसली करत. तर हा का भावा बहिणीनं ह्यो एक उद्योग झाला आहे मला लय म्हणजे लय चाकू शिरलाय अंगठ्यात. म्हणजे हा का असा उभा मुळा धरून असा असा कापत होती ती ती मुळा हुकला आणि ती ह्याच बोटातच शिरला माझ्या चाकू. तर हा का ही एक जखम झाली अनेक मला सांगा काय करू. आणि ती दिसत नाही हो मला, लय अंधार हे झाल्यावर दिसत बी नाही हे नाही. मस्त लाईट ही असली तरी माझ्या डोळ्याला अशा अंधार आल्यावर होतं. मग तेव्हा का ते मुळा गेला साईडला आणि बसले अंगठा कापून घेऊन. तर म्हणलं आता त्याला मला म्हणला चल पट्टी बिट्टी करू, तर म्हणलं नको लागा टाकते फाडक्याने बांधून. म्हणलं मी मिसरी भरली त्याच्यात. तर तेव्हा ते भावा बहिणीनं त्या फाडक्याने धरल्याला अख्खं फडकं भरं भिजलंय. ती दाखवलं नाही त्यांना, तिथं खवून ठेवलंय वर म्या, त्यांना दाखवलंच नाही. आता भांडे ठेवल्यात बघा तिथं एका सकाळी म्या घासायची, पाऊसच येतोय अहो जिरेमिरे जिरेमिरे. म्हणलं आता घ्यावेत घासून भांडी, आता झाडलोट करायची, ती भांडी घासून आणायची. परत अनेक संध्याकाळचा टाईम होईल स्वयंपाकाचा. तर आता आपल्याला पीठ बी मळा याय नाही, एकाच हाताने मळते.